हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला मस्त असे मेथीचे छान असे खरपूस पराठे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर मेथीचा पराठा बनवण्यासाठी बघा इथं मी एक जुडी मेथी घेतलेली आहे. मेथी मी छान अशी व्यवस्थित नीट करून घेतली आहे. त्यानंतर बघा पहिल्यांदा तर ही मेथी मी छान अशी व्यवस्थित कट करून घेणार आहे. म्हणजे अगदी बारीक बारीक आपल्याला ही मेथी बघा छान कट करून घ्यायची आहे. बघू शकताय या पद्धतीने मी मेथी छान अशी कट करून घेते आहे. मेथी व्यवस्थित अशी कट करून घेतली की आपल्याला बघा ही कट करून घेतलेली मेथी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने बघा मी 2 ते 3 पाण्याने मेथी छान स्वच्छ धुवून घेते आहे. आणि बघू शकताय मेथीवरती बघा किती माती लागलेली आहे. त्यामुळं कधीही कुठलीही पालेभाजी बघा बनवताना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. या पद्धतीने इथे मी मेथी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता बघा धुवून घेतलेली मेथी मी साईडला काढून ठेवणार आहे. म्हणजे यामधलं बघा संपूर्ण पाणी निघून जाईपर्यंत मी ही मेथी साईडला ठेवून देणार आहे. बघू शकताय मेथीमधलं मी सगळं पाणी एक्स्ट्राचं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला पराठे बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी बघा स्वच्छ धुवून घेतलेली मेथी मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतेय. त्याचसोबत यामध्ये बघा मी 2 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतेय आणि त्याचसोबत अर्धी वाटी इथं मी बेसन पीठ घेतेय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि त्यासोबत थोडंसं ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. इथं मी ज्वारीचं पीठ वापरत नाही, फक्त गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ वापरूनच बघा इथं मी मस्त असे खरपूस पराठे बनवणार आहे. हे दोन्ही पीठं मी छान चाळून घेतलेली आहेत. त्याचसोबत यामध्ये मी अर्धा चमचा इतकी हळद घालतीये, त्याचसोबत 1 चमचा इतकं मी लाल तिखट घातले आणि त्यानंतर यामध्ये बघा मी 1 चमचा जिरे घालतीये आणि त्यासोबत अंदाजे 1 चमचा इतका मी ओवा घेतलाय. ओवा मी हाताने क्रश करून घालतीये. ओवा कधीही घालताना बघा हाताने क्रश करून घालायचा, त्यामुळं काय होतं आपला जो पराठा आहे त्याला मस्त अशी टेस्ट येते. त्याचसोबत मी अर्धी वाटी पांढरे तीळसुद्धा घातलेत आणि बघा 5-7 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घालून याचं मी ओबडधोबड वाटण करून घेतलं होतं, ते वाटणसुद्धा यामध्ये घालतीये. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचसोबत बघा इथं मी चवीपुरतं मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर बघा छान अशी बारीक कट करून घेतलेली आहे, ती कोथिंबीर यामध्ये घालते. आता याला बघा आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला याची छान अशी घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. आपण नॉर्मली चपाती बनवताना ज्या पद्धतीची कणिक मळतो सेम त्याच पद्धतीची, पण त्यापेक्षा थोडीशी घट्टसर अशी आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे.
बघू शकताय या पद्धतीने इथं मी मस्त कणिक मळून घेतलेली आहे. अगदीच पातळ नाही किंवा अगदी घट्ट नाही, या पद्धतीची कणिक मळून तयार आहे. आता यावरती झाकण ठेवून बघा ही कणिक मी अशीच साईडला 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवून देणार आहे. बघू शकताय 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. मी यावरती झाकण काढलंय. आता या कणकेवरती बघा मी 1 ते 2 चमचा इतकं तेल घालतीये. तेल घालून ही कणिक परत एकदा 1 ते 2 मिनिटांसाठी मी छान अशी मळून घेणार आहे. बघू शकताय या पद्धतीने मी कणिक परत एकदा व्यवस्थित अशी मळून घेतलेली आहे. आता याचे बघा मी छोटे छोटे आकारात गोळे बनवून घेणार आहे. म्हणजे आपण चपाती बनवताना ज्या पद्धतीचे उंडे बनवून घेतो सेम त्या पद्धतीचे बघा इथे मी उंडे बनवून घेतेय. आणि हे उंडे बनवताना बघा अगदीच मोठ्या साईजचे नाही किंवा अगदी छोट्या साईजचे नाही, मीडियम साईजचे इथे मी उंडे बनवून घेतेय. तुम्हाला जर अगदीच मऊ लुसलुशीत पराठा हवा असेल तर तुम्ही थोडासा मोठा उंडा घेतला तरीही चालेल. इथं मी मस्त खरपूस असे पराठे बनवतीये, त्यामुळं बघा इथं मी अगदी मीडियम साईजचा उंडा घेतलेला आहे. बघू शकताय या पद्धतीने इथं मी सगळे उंडे बनवून तयार केलेले आहेत. आणि त्याचसोबत बघा इथं पिठी लावण्यासाठी इथं मी थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. बघू शकताय आता आपल्याला याचे पराठे बनवून घ्यायचे आहेत. आता हा कणकेचा उंडा मी या पिठामध्ये छान असा बघा दोन्ही साईडनी बुडवून घेतलेला आहे आणि हा उंडा मी पोळपाटावरती बघा अगदी छोटासा लाटून घेतेय. त्यानंतर बघा वरतून मी थोडंसं तेल लावून घेतलंय. त्यानंतर वरतून अगदी थोडंसं पीठ टाकले आणि दुमडून बघा परत वरच्या साईडने सुद्धा छान तेल लावून घेतलं आणि व्यवस्थित असं दुमडून घ्यायचं. आपण चपाती बनवताना ज्या पद्धतीने उंडा बनवतो ना सेम त्याच पद्धतीने उंडा बनवून घ्यायचा आहे. बघू शकताय आता या पद्धतीने बघा याचा मी छान असा पराठा लाटून घेणार आहे. इथं मी गोल पराठा लाटून घेतेय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्रिकोणी पराठा किंवा चौकोनी पराठासुद्धा लाटून घेऊ शकता. बघू शकताय इथं मी अगदी पातळ पराठे लाटून घेतेय. बघू शकताय मस्त असा पराठा आपला लाटून तयार आहे. तुम्हाला मी या पराठ्याची साईज दाखवते बघा, अगदीच पातळ नाही किंवा अगदी जाड नाही, मस्त मीडियम साईजचा पराठा आपला लाटून तयार आहे. आणि इथं मी पराठा लाटून घेतेय तोपर्यंतच बघा गॅसवरती मी तवासुद्धा गरम करायला ठेवलेला होता. आता या तव्यावरती बघा मी हा पराठा अगदी हलक्या हाताने यावरती टाकून घेतेय बघा. आता या पराठ्याच्या साईडच्या कडेला बघा मी छान असं तेल सोडून घेतेय उलटण्याने. नंतर अगदी हलक्या हाताने हा पराठा आपल्याला दुसऱ्या साईडने छान असा पलटून घ्यायचा आहे.
आणि मस्त असा बघा पराठा आपल्याला दोन्ही साईडनी छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. बघू शकताय किती मस्त असा आपला पराठा दिसायला लागलेला आहे. आता वरतून मी परत एकदा बघा दोन्ही साईडने याला छान तेल लावून घेतीये. तुम्ही इथं तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. इथं मी पराठे तेलावरती भाजून घेतीये बघा. बघू शकताय मस्त आपला पराठा भाजून तयार आहे. आता सेम त्याच पद्धतीने मी आणखी एक पराठा लाटून दाखवते. इथं मी अजिबात बघा आतल्या साईडने तेल वगैरे लावलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजिबात आतल्या साईडने तेल वगैरे न लावता सुद्धा बघा या पद्धतीने सुद्धा पराठे बनवून घेऊ शकता. बघू शकताय मी या पद्धतीने मस्त असा गोलाकार पराठा लाटून घेतलेला आहे. तुम्हाला जर पीठ लावण्यासाठी बघा पिठी लावण्यासाठी जर पीठ नको असेल तर काय करायचं बघा, एखादी आपली पॉलिथिनची जी बॅग असते बघा, म्हणजे प्लास्टिकची जी पिशवी असते ती पिशवी या पोळपाटावरती छान पसरवून घ्यायची आणि त्या पिशवीला बघा मस्त असं तेल लावून घ्यायचं आणि त्यावरती सुद्धा बघा हा पराठ्याचा उंडा ठेवून वरच्या साईडने परत एकदा प्लास्टिकची पिशवी लावून बघा मस्त तुम्ही हा पराठा लाटून घेऊ शकता बघा लाटण्याने. पण इथं मी थोडीशी पिठी लावली आहे आणि नंतर हा पराठा लाटून घेतला आहे. आता हा पराठासुद्धा बघा आम्ही तव्यावरती मस्त असा अगदी हलक्या हाताने टाकून घेतलेला आहे. आता या पराठ्याला सुद्धा बघा मस्त दोन्ही साईडनी छान असं तेल लावून अगदी मीडियम गॅसवरती हा पराठा आम्ही छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घेतीये. बघू शकताय किती मस्त असा आपला पराठा दिसायला लागलेला आहे. आणि आपण या पराठ्यामध्ये बघा पांढरे तीळसुद्धा घातलेले आहेत, त्यामुळं पराठा बघा दिसायला तर खूप सुंदर दिसतो, त्याचसोबत खायलासुद्धा खूप छान लागतो बघा. मस्त असा आपला गरमागरम पराठा बनून तयार आहे. तर बघा बऱ्याच वेळेला काय होतं, आपण मेथीची भाजी बनवतो तर बघा काहीतरी वेगळं म्हणून मस्त असा या पद्धतीने बघा मेथीचा पराठा तुम्ही बनवू शकता. बनवायला अगदी सोपा आहे आणि त्याचसोबत खायलासुद्धा खूप छान लागतो. हा पराठा तुम्ही मस्त सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनला देण्यासाठी सुद्धा मस्त पराठा बनवू शकता बघा. इथं आपला मस्त गरमागरम पराठा बनवून तयार आहे आणि मी तुम्हाला बघा हा पराठा छान असा दुमडून दाखवते. बघू शकताय अजिबात तुटत वगैरे नाही, किती मस्त असा पराठा बनवून तयार आहे बघा. तर बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीने मस्त गरमागरम मेथीचे पराठे बनवून बघा. आणि या पराठ्यासोबत खाण्यासाठी बघा इथं मी हिरव्या मिरचीचा ठेचा आणि त्याचसोबत मस्त घरच्या घरी बनवलेलं घट्ट दहीसुद्धा घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पराठ्यासोबत खाण्यासाठी दही आणि ठेचा वापरू शकता किंवा फक्त हा पराठा असाच जरी खाल्ला तरीसुद्धा खायला खूप छान लागतो. किंवा तुम्ही एखाद्या प्रवासासाठी जाताय आणि प्रवासामध्ये बघा तुम्हाला काहीतरी बनवून न्यायचं आहे, त्या टायमिंगला तुम्ही हा मेथीचा पराठा बनवून नेऊ शकता. हा पराठा बघा 8 ते 10 दिवस आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही.
तर तुम्हाला आजची ही मेथीच्या पराठ्याची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, ती recipe दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.